हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, आता वाजले दुपारचे एक. मी आली आता कामावरून. आता कामावरून आली म्हटलं आता हा काय नाही. हे बघा, आमच्या तनिष्का उठल्या आहे, आता आवाज येते मला. तर मी ती स्वयंपाक करते. स्वयंपाक म्हणजे भेंडीची भाजी आणि चपाती डब्याला दिली. आता वरण पण शिजून गेली ती, फक्त वरणाला फोडणी द्यायची होती. तर आता मी वरणाला फोडणी दिली आहे. इथे व- मुगाची डाळीचं वरण केले, वरणाला फोडणी दिली आहे. हे बसले आमचं हिमांशू क्यूब खेळत. तनिष्का गेली आंघोळीला. तनिष्का उशिरा उठली म्हणून ते आंघोळ करते आहे. जे आंघोळ बिंघोळ झाली, आता कधी नाश्ता आणि कधी काय नाश्ता बिष्टा होत नाही. हे बघा, हिमांशूने आमच्या फरशी पुसून ठेवली. असं रांगोळी वगैरे काढून गेली ती. मी धुणं पडले, भांडे आहे, धुणं भिजवले. हे बघा भांडे, ऊन कसलं कडक आलेलं आहे. सगळं घर स्वच्छ केलं. हिमांशू माझं लई काम करून घेतो. तर आता हे बघा टेबल. आणि इथे मी सकाळी मेहंदी भिजून गेली होती. म्हटलं आज काय का असे ना आपल्याला वेळ काढून मेहंदी लावायलाच पाहिजे, म्हणून ही मेहंदी मी भिजवलेली आहे. आता ही डोक्याला लावणार आहे. बघू, मागे मेहंदी आणली होती, त्याचा कलर चढला नव्हता. आता काय माहिती ह्याचा कलर चढतो का नाही. तर चला तर मित्रांनो, कपड्यांचा ढीग झाला आहे. बघा, तनुच्या पप्पांनी कपडे इथे काय केले काय कळत नाही, कुठले धुवायचे आणि कुठले नाही. आता बघते मी. तर चला मित्रांनो, तवर भूक लागली आहे, भूक लागली, आता जेवण करा. जेवणाला काय आहे बघा, टिफिनला भेंडी दिली त्यांना मी. आणि ही थोडीशी भेंडी आहे, चटणी वगैरे आहे, साखर आंबा आहे, ज्याला जे लागेल ते खातील. तर चला मित्रांनो.